नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अनेक वेळेला आपण आंदोलनं पाहतो ज्यामध्ये एखाद्या आमदाराविरुद्ध, एखाद्या मंत्र्याविरुद्ध, एखाद्या खासदाराविरुद्ध अशी आंदोलनं घेतली जातात. प्रामुख्याने ती राजकीय आंदोलनं असतात ज्यामध्ये त्या आमदाराचा, मंत्र्याचा निषेध करण्यासाठी किंवा अशी एखादी समाजामधली ज्याच्याकडे अधिकार आहेत अशी व्यक्ती असते आणि त्याच्याविरुद्ध ते आंदोलन चालतं. मग त्याचा पुतळा घेतला जातो, तो जाळला जातो किंवा त्याला जोडे मारले जातात किंवा एखाद्या बॅनरवर फोटो असतो तो घेऊन त्याला जोडे मारले जातात. तर ही अशा पद्धतीची राजकीय आंदोलनं आपण नेहमीच पाहत असतो. पण ती राजकीय आंदोलनं असतात, तात्पुरती आंदोलन करण्यासाठी अनेक कार्यकर्ते तिथे एकत्र येतात आणि थोडा वेळ हे काम करतात आणि ते आंदोलन झाल्यानंतर पुन्हा आपापल्या घरी निघून जातात. केवळ कॅमेऱ्यामध्ये चमकण्यापुरतं आंदोलन असतं, अशा पद्धतीने ते आंदोलन चालतं. आता या ठिकाणी अशी आंदोलनं जेव्हा होतात तेव्हा ती प्रामुख्याने अशा ज्यांच्याकडे अधिकार आहेत, ज्यांच्याकडे काहीतरी एखादं पद आहे त्यांच्याविरुद्धही आंदोलनं केली जातात त्यांचा निषेध करण्यासाठी. पण सध्या भाजपाचे जे नेते आहेत आणि माजी खासदार आहेत असे Kirit Somaiya यांच्याविरुद्ध मालेगावमध्ये एक आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये तिकडच्या स्थानिकांनी किरीट सोमय्यांचा पुतळा घेतला आणि त्याला जोडे मारले. Kirit Somaiya जे ते सध्या कोणतेही मंत्री नाही आहेत किंवा खासदार नाही आहेत, पण एक भाजपाचे कार्यकर्ते म्हणून, नेते म्हणून ते सातत्याने वेगवेगळ्या मोहिमा राबवत असतात हे आपण पाहिलेलं आहे. अगदी सुरुवातीच्या काळात आपण पाहिलं की प्लॅटफॉर्मच्या उंचीचा मुद्दा त्यांनी लावून धरला होता, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी जायचे आणि प्लॅटफॉर्म जे आहेत त्याची उंची आणि ट्रेनची उंची याचं त्या ठिकाणी ते पडताळणी करायचे आणि दाखवून द्यायचे कशा पद्धतीने प्लॅटफॉर्म हे छोटे आहेत, लोकांना ट्रेनमध्ये चढण्यासाठी कसा त्रास होतोय वगैरे वगैरे. तर असे अनेक मुद्दे ते हाती घेतात आणि त्या ठिकाणी चिकाटीने त्या मुद्द्यांच्या मागे लागतात हे आपण पाहिलेलं आहे. आणि सर्वसाधारणपणे वेगवेगळ्या पक्षातले, अगदी भारतीय जनता पार्टीतले सुद्धा अनेक नेते पाहिले तर आपण त्याच्यामध्ये Kirit Somaiya असे आहेत की ते एखादी मोहीम घेतात आणि सातत्याने त्या मोहिमेमध्ये आपण त्या विषयाला लावून धरताना आपण त्यांना पाहिलेलं आहे. मग अनधिकृत बांधकामांचा मुद्दा असेल, कोणावर तरी भ्रष्टाचाराचे आरोप असतील, अशा अनेक नेत्यांवर त्याने आरोप केलेले आहेत. आज त्यातले काही नेते भाजपामध्ये सुद्धा आलेले आहेत ते आपण पाहतोय.
पण Kirit Somaiya अशा पद्धतीने वेगवेगळे मुद्दे लावून धरतात. आता महाराष्ट्रामधल्या भोंग्यांचा मुद्दा सुद्धा त्यांनी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अनेक भोंगे, जवळपास दीड हजार भोंगे किंवा त्यापेक्षाही अधिक भोंगे हे उतरवण्यात आले त्यांच्या मोहिमेमुळे, किंवा त्यांच्या मोहिमेमुळे कदाचित इतर लोकांनी प्रेरणा मिळाली असेल. पोलिसांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या मशिदींवर जाऊन म्हणा किंवा प्रार्थनास्थळांवर जाऊन असे अनधिकृत भोंगे आहेत काही तपासले असतील आणि ते उतरवले असतील. कोर्टामध्ये ते सगळी प्रकरणं सुद्धा गेलेली आहेत. त्याबरोबरच Kirit Somaiya हे सध्या आणखी एक मोहीम राबवत आहेत. ती मोहीम कोणती आहे तर बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांची. मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्येच काय तर पूर्ण देशामध्ये असे बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसलेले आहेत. अनेक ठिकाणी अनधिकृत माध्यमातून ते राहत आहेत. खोटी कागदपत्र त्यांनी बनवलेली आहेत, आधार कार्ड बनवलेले आहेत, रेशन कार्ड बनवलेले आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी अनेक लाभ, जे सरकारी लाभ आहेत, सरकारी योजना ज्या आहेत त्यांचे लाभ उठवलेले आहेत. पैसे मिळाले असतील, घरं मिळाली असतील, अन्नधान्य मिळालं असेल, या सगळ्या योजनांचा लाभ ते उठवताना आपल्याला दिसत आहेत. आणि अशा वेळेला सगळीकडेच मोहीम चालू आहे की बांगलादेशींना हुडकणं आणि त्यांना पुन्हा त्यांच्या देशामध्ये पाठवून देणं, रोहिंग्यांना पकडणं, त्यांना म्यानमारमध्ये पाठवून देणं. अर्थात हे जे काही शोध मोहीम आहे ती खूपच अल्प प्रमाणात चालू आहे किंवा त्याच्यातून जे सापडणारे लोक आहेत त्यांची संख्या कमी आहे. कुठेतरी दहा पंधरा, कुठेतरी तीन चार बांगलादेशी रोहिंग्या सापडतायत आणि त्यांना पाठवून दिलं जाते. तशीच महाराष्ट्रामध्ये Kirit Somaiya यांनी मोहीम राबवलेली आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ते जन्म तारखेचे दाखले जे आहेत त्या माध्यमातून अनधिकृत जन्मतारखेचे दाखले कोणी कोणी बनवलेले आहेत याचा शोध घेत आहेत आणि त्यातून मग असे बांगलादेशी किंवा रोहिंग्या जे घुसखोर आहेत त्यांचा शोध लागतोय की त्यांनी असे खोटे जन्मतारखेचे दाखले बनवलेत आणि ते तिथे राहत आहेत. कदाचित त्यांनी मतदान केलेलं असू शकतं, कदाचित मतदान करणार असू शकतात, पण एक प्रकारे हे अनधिकृत लोक मोठ्या प्रमाणावर राहत आहेत याचा शोध जे आहे ते Kirit Somaiya घेताना आपल्याला पाहायला मिळतात. मग काही ठिकाणी त्यांना हजार दीड हजार असे जन्मतारखेचे दाखले सापडतात. काही कर्मचारी याच्यामध्ये सामील आहेत जे अशा पद्धतीने भ्रष्टाचार करून हे दाखले देतात खोटे. मालेगावमध्ये तर ज्या ठिकाणी मगाशी जी घटना सांगितली मी, जिथे त्यांचा पुतळा जो आहे त्याला जोडे मारण्यात आले स्थानिक लोकांकडून, स्थानिक काही कार्यकर्त्यांकडून, त्या मालेगावमध्ये जवळपास चार हजार अशी प्रमाणपत्र सापडली. त्यातूनच कदाचित ही अस्वस्थता तिथे असू शकते की किरीट सोमय्यांमुळे इकडचे अनधिकृत लोक जे आहेत ते पकडले गेले किंवा या सगळ्या हे जे सगळं चाललेलं आहे, हे रॅकेट चाललेलं आहे, त्याला कुठेतरी खीळ घातली गेली, खीळ बसली, ही किरीट सोमय्यांमुळे बस-, बसलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल हा रोष असेल, अस्वस्थता असेल.
आणि स्वाभाविकच आहे की अनेकांचे लागेबांधे असतात, कारण ही जी घुसखोर मंडळी आहेत त्यांना वसवणं, त्यांचं पुनर्वसन करणं, त्यांना नोकरी धंदा देणं, त्यांची पोटापाण्याची व्यवस्था करणं, कारण का त्या माध्यमातून मतं मिळू शकतात, अनेक फायदे त्याच्यामधनं होऊ शकतात. हे सगळं स्थानिक तिकडचे जे कोणी लोक असतात त्यांचंही काम असतं आणि त्यामुळे त्यांच्यावर एक प्रकारे गंडांतर येतं या सगळ्या अशा पद्धतीच्या मोहिमांमुळे. त्यामुळे त्यांचा सगळा जो काही धंदा असतो हा बसतो आणि म्हणूनच ही अस्वस्थता असू शकते. आणि त्यामुळे Kirit Somaiya वेगवेगळ्या ठिकाणी जात आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जात आहेत महाराष्ट्रातल्या, आणि तिथे जाऊन अशा पद्धतीच्या मोहिमा करतायत, जिल्हाधिकाऱ्यांना भेटतायत किंवा तिकडच्या स्थानिक जे कोणी प्रशासनामधले अधिकारी आहेत त्यांना भेटून हे जन्मतारखेचे दाखले जे आहेत त्याविषयीचा तपास घेत आहेत आणि त्यातून हे जे आंदोलन झालं ते आपल्याला पाहायला मिळते. हे Kirit Somaiya ही आपल्याला एकच व्यक्ती अशी दिसते की जी सध्या या Bangladeshi Rohingya घुसखोरांच्या संदर्भामध्ये जन्मतारखेचे दाखले शोधण्याचं काम करते. त्यांना बाकीचे कोणाचाही खरं तर विरोधकांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे. याचं कारण काय, ते एक प्रकारे त्यातले घुसखोर मतदार जे आहेत, जे एक प्रकारे मतदार सुद्धा असू शकतात, घुसखोरी करून सगळी कागदपत्र बनवून मतदार बनलेले लोक जे आहेत त्यांना हुडकण्याचं काम करतायत, त्याबद्दल खरं तर सगळ्यांनीच त्यांना समर्थन द्यायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. किंबहुना त्यांची खिल्ली उडवली जाते, Kirit Somaiya यांची खिल्ली उडवतात, वेगवेगळ्या मोहिमा ते राबवतात त्याबद्दल. पण असं करणारा, चिकाटीने एखादा विषय लावून धरणारा असा कोणताही लोकप्रतिनिधी आपल्याला फारसा पाहायला मिळत नाही. त्यामुळे त्या विषयामधनं अगदी शंभर टक्के यश मिळेल असं नव्हे, पण तरी देखील तो विषय लावून धरणं आणि एकट्यानेच त्याचा मागोवा घेणं, पाठ पाठपुरावा करणं ही सोपी गोष्ट नाहीये, पण ती Kirit Somaiya करतायत. आणि त्यातून आपल्याला दिसतं की हा जो रोष आहे, ते अगदीच सुरुवातीला मी सांगितलं की राजकीय आंदोलनं बरीच होतात, जिथे एखादा पुतळा घेतला जातो, तो जाळला जातो, त्याला बूट मारले जातात, त्याच्यावर चपला मारल्या जातात आणि नंतर संपतं ते आंदोलन, मग कोणत्याकडे पाहत पण नाही. पण किरीट सोमय्यांविरुद्ध म्हणजे जे ना मंत्री आहेत, ना आमदार आहेत, ना खासदार आहेत, त्यांच्याकडे असा थेट कोणता अधिकार नाहीये, पण ते एक नेते आहेत आणि चिकाटीने ते काम करतायत. त्यामुळे हे सगळं जे काय रॅकेट असेल, ही जी काय साखळी आहे ती उद्ध्वस्त होते, त्यामुळे अनेक लोक अस्वस्थ होण्याची शक्यता आहे आणि त्यातूनही अशी आंदोलनं होत आहेत. ही खरं तर Kirit Somaiya पोचपावतीच म्हणता येईल की त्यांनी काय केलेल्या कामाची पोचपावती आहे.
म्हणजे जे यश मिळते, जन्मतारखेचे दाखले सापडतायत खोटे, हे तर आहेच, पण जेव्हा अशा पद्धतीने अस्वस्थ होतात काही लोक, कारण त्यांचं सगळं भिंग फुटलेलं असतं, त्यांचे खरे चेहरे उघड होतात, त्यातूनही आंदोलनं केली जातात, तेव्हा त्यातून लक्षात येतं की ही खरी पोचपावती आहे, हा खरा पुरस्कार आहे. या व्यक्तीने केलेलं आंदोलन जे त्याला कुठेतरी यश मिळते, त्याची त्याचं एक प्रकारचं सर्टिफिकेट आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे अनेकांच्या दृष्टीने Kirit Somaiya व्हिलन ठरू शकतात, पण ते समाजाच्या दृष्टीने आज बांगलादेशचा मुद्दा, बांगलादेशी घुसखोरांचा, रोहिंग्या घुसखोरांचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. तो काही लोक पकडले जात आहेत, रोज बातम्या येतात, त्यामुळे अनेक लोक त्याकडे फारसं लक्ष देत नाहीयेत, पण तो खूपच गंभीर मुद्दा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आज बिहारमध्ये आगामी काळात निवडणूक होणार आहे, त्यासाठी सध्या निवडणूक आयोगाने जी मोहीम घेतलेली आहे की बिहारमधल्या सगळ्या मतदारांची तपासणी करायची, छाननी करायची, कोण खरे मतदार आहेत, कोण घुसखोर आहेत, कोणी खोटी कागदपत्र बनवून तिथे राहत आहेत, खरे मतदार तरी आहेत की नाहीत याची तपासणी चालू आहे. आणि त्यावरनं विरोधक किती खवळलेले आहेत आपण पाहतोय की जाणीवपूर्वक केलं जातंय, आमचे मतदार जे आहेत त्यांना त्यांची संख्या कमी करण्याचा प्रयत्न होतोय. पण निवडणूक आयोगाचा चांगलाच उद्देश आहे की त्याच्यामध्ये जे घुसखोर असतील ते कसे काय भारताचे नागरिक होऊ शकतात, ते नागरिकच नसतील तर ते मतदान कसं काय करू शकतात, हा विचार आला पाहिजे आणि तो प्रत्येक भारतीय नागरिकाच्या मनात आला पाहिजे, मग तो कुठल्याही पक्षाचा समर्थक असो किंवा नसो. त्यामुळे Kirit Somaiya जी भूमिका बजावतायत त्याचं स्वागतच केलं पाहिजे, सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे, त्यासाठी मदत करता आली तर केली पाहिजे. भले तुम्ही मैदानात उतरू नका, पण अशा पद्धतीने कुठे घुसखोर असतील, अशा वस्त्या असतील तर त्या दृष्टीने त्यांचा जन्मतारखेचे दाखले, त्यांची कागदपत्र ही खरी आहेत की नाही शोधण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि ते Kirit Somaiya करतायत. आज आपण पाहतोय दिल्लीमध्ये सुद्धा अनधिकृत वस्त्या तोडल्या, त्याबरोबर लगेच अनेक जण खवळले की या वस्त्या कशा काय तोडल्या, कारण त्यांचे मतदार तिथे आहेत, पण त्यांच्याकडे खरोखरच भारताच्या नागरिकत्वाची काही कागदपत्र आहेत का, काही पुरावे आहेत का, याचा विचार करायचा नाही का? गुजरातमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अशा वस्त्या तोडण्यात आलेल्या आहेत आणि त्यातल्या अनेक लोकांना बांगलादेशला किंवा म्यानमारला पाठवून देण्यात आलेलं आहे आणि ही प्रक्रिया रोजच्या रोज चालू आहे. जवळपास काही कोटींच्या घरामध्ये हे सगळे घुसखोर जे आहेत ते भारतामध्ये पसरलेले आहेत, याचा शोध घेणं आवश्यक आहे. त्यामुळे Kirit Somaiya हे जे चिकाटीने काम करतायत त्याबद्दल सगळ्यांनी त्यांचं खरं तर कौतुक केलं पाहिजे. आणि आता हे जे आंदोलन मालेगावमध्ये झालं ते एक प्रकारे त्यांच्या कामाला मिळालेली पोचपावती आहे असं म्हणता येऊ शकतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.